Hello friends, welcome to More Sir Academy. मी राहुल आपलं मोरे सर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत परिसर अभ्यास इयत्ता चौथी यातील भाग 1 पाठ पहिला प्राण्यांचा जीवनक्रम या पाठावरील स्वाध्याय मित्रांनो. तर पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ओके करून घ्या. तर पाहूया मित्रांनो आपला प्रश्न अ, जरा डोके चालवा. त्यात आपला पहिला प्रश्न दिला आहे, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात, इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? तर कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात मित्रांनो. तर बाकीचे जे पक्षी आहेत त्यांच्या पिल्लांना पण इतकाच दिवस लागत असेल का अंड्यातून बाहेर पडायला? तर त्याचं उत्तर पाहूया. कोंबडी आणि इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडण्यासाठी तितकेच दिवस लागणार नाहीत, कारण प्रत्येक पक्षाच्या अंड्यातून पिल्लू तयार होण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो. जसं कोंबडीच्या पिल्लांचा 20 ते 22 दिवस आहे, तसा काही पक्ष्यांचा 10 ते 20 दिवस असू शकतो किंवा त्यापेक्षा जास्तही असू शकतो. तर पाहूया प्रश्न दुसरा, गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही पाहिला असेल, अंडे, स्रुवंट कोश आणि प्रौढ ह्या चार अवस्थांपैकी त्याची अवस्था कोणती? त्याचं उत्तर आहे गवतात भिरभिरणारा चतुर ही चार अवस्थांपैकी प्रौढ अवस्था आहे. तर पाहूया मित्रांनो प्रश्न तिसरा, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकारांची भोके म्हणजे छिद्र पडलेली दिसतात, तर काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल मित्रांनो? ज्यावेळी आपल्या घरात पालेभाजी आणतो तर त्यावेळी त्यात छिद्रे दिसतात. तर उत्तर पाहूया मित्रांनो, पालेभाजींच्या पानावर काही कीटक अंडी घालतात, ह्या अंड्यातून अळ्या बाहेर आल्यावर पानांना भोके किंवा छिद्र पडतात, कारण त्यांना जे दिसेल ते खात सुटतात, म्हणून आपल्याला पालेभाजींच्या पानावर काही कडा सुद्धा कुरतडलेले दिसतात. याचं उत्तर असं आहे मित्रांनो की ज्या वेळेस त्या पानावर कीटक अंडी घालतात तर त्या अंड्यातून ज्या वेळेस अळ्या बाहेर पडतात तर ते त्यांचे पोट भरण्यासाठी जे दिसेल ते खात सुटतात, तर पानांना ते कुठेही कुरतडून खाऊन घेतात, त्यामुळे तिथं आपल्याला छिद्र ते कुरतडलेले दिसतं. तर पाहूया प्रश्न चौथा, पावटाच्या किंवा मटराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधी कधी त्यात हिरवे छोटे छोटे आपल्याला सजीव दिसतात, आढळतात. कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? तर त्याचं उत्तर पाहूया. पावटाच्या किंवा मटराच्या शेंगांमध्ये असणारे ते हिरवे छोटे सजीव म्हणजे अळ्या असतात मित्रांनो. तर कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती स्रुवंट ही अवस्था आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ओके करून घ्या. पाहूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न.
पाहूया मित्रांनो आपला क्वेश्चन आ, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे आपला, कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, कोंबडीची पिल्ले ही अंड्यात तयार होतात आणि अंड्यांमध्ये पिल्ल्यांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. तर ज्यावेळी अंड्यात पिल्ल्यांची वाढ होत असते मित्रांनो, तर त्यावेळेस त्यांना विशिष्ट उबेची गरज असते आणि अंडीवर कोंबडी ज्यावेळेस बसते त्यावेळेस ते आपल्या शरीराची ऊर्जा त्यांना उबेच्या स्वरूपात देत असते आणि त्यांची हळूहळू वाढ होऊ लागते. त्यामुळं कोंबडीला अंडी उबवावी लागतात मित्रांनो. तर पाहूया आपला प्रश्न दुसरा, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक होते. अंड्यांचे संरक्षण करणे हे तिचे उद्दिष्ट असते, म्हणून कोंबडी अंडी उबवण्याच्या काळात आक्रमक होत असते. पाहूया प्रश्न तिसरा, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर आहे, फुलपाखराच्या वाढीच्या अंडे, अडीकोश आणि प्रौढ ह्या अशा चार अवस्था आहेत. तर पाहूया मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा, कोश ह्या अवस्थेत बिबड्या, कडवा ह्या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, बिबड्या, कडवा ह्या फुलपाखराची कोशावस्था ही 11 ते 12 दिवसांची असते मित्रांनो. ह्या अवस्थेत स्वतःभोवती आवरण निर्माण झालेले असते, म्हणून कोश अवस्थेत खाणे पूर्ण बंद होते. ह्या कोशाच्या आत असलेल्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येतात, तसेच त्यांचे सहाही पायांची लांबी वाढते व आकर्षक रंगांचे पंख तयार होतात. अशा प्रकारे त्यात आपल्याला बदल पाहायला मिळतात. तर पाहूया आपला प्रश्न क्रमांक ई, चूक की बरोबर ते सांगा. पहिला आहे त्यात आपलं शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो चूक, कारण शेळीचे पिल्ले हे त्यांच्या पोटात असते. तर पाहूया प्रश्न दुसरा, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी आपल्याला दिसत नाही. तर त्याचं उत्तर आहे बरोबर. तर पाहूया तिसरं, अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो चूक. ज्या विद्यार्थ्यांना स्क्रीनशॉट घ्यायचा असेल त्यांनी घेऊन घ्या. पाहूया आपला पुढचा प्रश्न ई, गाडलेले शब्द भरा. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, फुलपाखराची मादी वनस्पतींच्या पानावर अंडी घालते. पाहूया मित्रांनो दुसरं, फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, फुलपाखरांच्या अडीला सुरवंट असे म्हणतात. आपला हा स्वाध्याय कंप्लीट झाला आहे मित्रांनो. Thank you friends watching this video. Thanks.